नमस्कार बंधू आणि भगिनीनो, ओम नमः शिवाय हा समस्त हिंदू व शैव संप्रदायांचा प्रेरणादायी व तन मनाला शांती प्रदान करणारा मुख्य जाप आहे. पौराणिक काळापासून आजपर्यंत सर्वांच्या मुखात हा जाप मंत्र चराचरात सामावलेला आहे. ओम नमः शिवाय या मंत्राबद्दल आज मी सर्व शंकांची उत्तरे शास्त्राच्या आधारासह देणार आहेत आणि ती तुम्ही पाहावीत. या जाप मंत्राचा मराठी अर्थ काय आहे, या जपामुळे काय काय लाभ होतात, तसेच कोणत्या वेळी व कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, तसेच स्त्रियांनी हा जाप करावा का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. या महामंत्राचा उल्लेख श्री रुद्रम चमकम, जो कृष्ण यजुर्वेदाचा भाग आहे, व रुद्राष्टाध्यायी जो शुक्ल यजुर्वेदाचा भाग आहे, म्हणजे चार वेदातील यजुर्वेदात याचा उल्लेख आढळतो. वेदकाळापासून हा मंत्र प्रचलित आहे. यजुर्वेदातील तैत्तिरीय संहितेमध्ये नमःशिवाय असाच मूळ उल्लेख आहे. याचा अर्थ आहे शिवाला नमस्कार आणि यापेक्षा शुभ असे काही नाही. नमःशिवाय या पाच अक्षरांचा अर्थ पहा. न पृथ्वी व परमेश्वराला गुप्त ठेवणाऱ्या शक्तीचे प्रतीक आहे. म हे अक्षर जल व संसारातील एकरूपतेचे प्रतीक आहे. शी अग्नी व शिवचे प्रतीक आहे. वा वायू व शिवाच्या शक्तीच्या वर्णनाचे प्रतीक आहे. य हे अक्षर आकाश व आत्मा यांचे प्रतीक आहे. श्री शिव पंचाक्षर स्तोत्र या हेतूसाठी हा नमः शिवाय मंत्र वापरला जातो. म्हणजे या मंत्राने श्री शिव पंचाक्षर स्तोत्राचे पुण्य मिळते. शिवपुराणमधील विद्येश्वर संहिता व वायव्य संहितामध्ये याचा उल्लेख ओम नमः शिवाय असा लिहिल्याचे दिसून येते. हा पंचाक्षरी मंत्र आदिशंकराचार्यांनी रचलेला आहे. पंचाक्षरी स्तोत्रातील प्रथम अक्षरे घेऊन न म शिवाय हा मंत्र निर्माण करण्यात आला आहे. पंचाक्षरी मिंद पुण्य यह पठेत शिव संहितो लोकमाधा प्रोती शिवेन सह मोदते. या स्तोत्राचा अर्थ आहे, भगवान शिवचा हा पंचाक्षरी मंत्र रोज याचे जप केल्यास त्यांना महादेवाचा पुण्यलोक प्राप्त होईल व शिवासोबत सुखाने राहता येईल. या पूर्ण श्री पंचाक्षरी स्तोत्रात शिवस्तुतीचा उल्लेख आहे, पण पाचही स्तोत्रात स्त्रियांनी या मंत्राचा जप करू नये असा कुठेही उल्लेख नाही. स्वतः शंकराने स्त्री पुरुष समान आहेत, दोघांचाही दर्जा समान आहे हे दाखवण्यासाठीच अर्धनारी नटेश्वराचे रूप घेतले. भृंग ऋषींना शंकराला एकट्याला प्रदक्षिणा घालायची होती, तेव्हा पार्वती आपल्या महादेवाला खेटून बसली. ते पाहून भृंग ऋषीने नागाचे रूप धारण केले व ते शिवाच्या गळ्याभोवती फिरू लागले. स्त्रियांनाही समानतेचा दर्जा असावा यासाठीच श्री महादेवानी अर्धनारी नटेश्वराचे रूप धारण केले, ज्या योगे भृंग ऋषींना स्त्री आणि पुरुष दोघांना समान लेखून स्त्रीलाही समानतेचा दर्जा मिळावा म्हणून तर श्री महादेवाने अर्धनारी नटेश्वराचे रूप घेतलेले आहे. स्वतः महादेवाने आपल्या या कृतीतून दाखवून दिलेले आहे की स्त्री आणि पुरुष हे दोन्ही मला समान आहेत. पार्वती मातेचा जप ही याच मंत्राने चाले, मग स्त्रियांनी हा जप करण्यास काहीच हरकत नाही. फक्त गर्भवती स्त्रियांनी या जप मंत्रासाठी एका ठिकाणी फार वेळ बसून राहावे लागते, या शारीरिक कारणामुळेच हा जप त्यांनी करू नये. ओम नमः शिवाय व नमः शिवाय. नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे, तर ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र आहे. स्त्रियांनी पंचाक्षरी अथवा षडाक्षरी या दोन्हीचाही जप केला तरीही काही हरकत नाही. ओम नमः शिवाय चा जप नव्याने सुरू करायचा झाल्यास त्याला विशिष्ट दिवस आहेत असे शास्त्र सांगते. दिवाळी, होळी, ग्रहण, नवरात्र, गुरुपश्यामृत, रविपुष्य, एखाद्या वेळेस पडलेले शुभ स्वप्न किंवा शुभ संकेत अथवा एखादा शुभ दिवस पाहून या मंत्राचा जप करावयास सुरू करा.
1.25 लाख जप पूर्ण झाल्यानंतर आपला हा मंत्र जागृत होतो. मग त्यानंतर पुढील जप होईल तसे त्याचे फळ मिळू लागते. पंचाक्षरी मंत्र असल्याने 5 लाख वेळा जप झाल्यास त्याचे योग्य फळ मिळते. जप किती करावे यासाठी तंत्रशास्त्र सांगते की जपात सिद्धी आधिकस्य अधिकम फलम, म्हणजे जेवढे जप जास्त होतील तेवढे अधिक चांगले फळ मिळेल. जप सुरू केल्यापासून जमिनीवर झोपावे, बेड कॉटवर झोपू नये. जप करीत असताना डाव्या बाजूला तुपाचा दिवा किंवा पंती लावून ठेवावी. जप संपेपर्यंत तो दिवा प्रज्वलित राहावा. जप करीत असताना उजव्या बाजूला भैरव यंत्र असावे. ते नसल्यास सुपारी ठेवून त्यालाच भैरव यंत्र समजून तुम्ही हा मंत्र जप करू शकता. भैरवाची पूजा करताना त्याला लाल फुले वहा. मोहरीच्या तेलाचा दिवा त्याच्या समोर लावून ठेवा. जप करण्याच्या वेळी आपण उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. तसेच खाली पिवळ्या रंगाचे वस्त्र अंतरावे. आपण जप किती करणार त्याचा संकल्प पहिल्या दिवशी करावा. 1.25 लाख, 5 लाख, 7 लाख जो आकडा आपण मनाशी ठरवू त्याचा संकल्प आपण केला पाहिजे. मंत्राचा उच्चार स्पष्ट व मोठ्या आवाजात करावा. मनातल्या मनात किंवा पुटपुटल्यासारखे मंत्रोच्चार किंवा हा जप करू नये. हा मंत्र प्रामुख्याने फक्त सकाळी व रात्री झोपण्यापूर्वी करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कोणी व कसा करावा याची पूर्ण माहिती मी दिली असून व्हिडिओच्या शेवटी मी तो मंत्र पूर्ण कसा आहे तेही सांगणार आहे. आता या मंत्राच्या जपापासून मिळणारे लाभ पाहूया. ओम नमः शिवाय हाच एकमेव मोक्ष देणारा सामर्थ्यवान मंत्र आहे. कितीही मोठे संकट आले, समस्या निर्माण झाल्यास मनाची शक्ती व सामर्थ्य वाढविण्याचे काम या मंत्राने होते. या मंत्राच्या उच्चाराने मनुष्याला आध्यात्मिक व मानसिक समाधान मिळते. या मंत्राच्या उच्चाराने आपले अशांत मन स्थिर व शांत होते. नमः शिवाय या पंचमहाभूताचे जल, वायू, आकाश, अग्नी आणि पृथ्वी या पंचमहाभूताचे ओम नमः शिवाय प्रतीक असल्याने शिव सर्वात व्यापला असल्याचे समाधान मिळते. तसेच याचा जप करीत राहिल्याने आपल्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आपले मन कायम प्रसन्न राहते. एखाद्या आजाराच्या वेळी उपचारासोबत या मंत्राचे पठण करीत राहिल्यास मनाची ताकद वाढून त्या व्याधीतून आपण लवकर बाहेर पडू शकतो. तसेच आणखी एक माहिती सांगावी वाटते. घरात शिवलिंग असल्यास ते 16 इंचापेक्षा उंच व 5 इंचापेक्षा जाड नसावे. मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटी हा पूर्ण मंत्र कसा आहे ते ऐका. एखादे मोठे संकट, व्याधी वा समस्या निर्माण झाल्यासच या मंत्राचा श्रद्धेने जाप करावा. तो पूर्ण मंत्र कसा आहे? ओम नमः शिवाय शुभ शुभ कुरु कुरु शिवाय नम ओम. हा पूर्ण मंत्र बंधू आणि भगिनीनो असा आहे. बंधू आणि भगिनीनो, ओम नमः शिवाय या मंत्राची पूर्ण माहिती शास्त्रांच्या आधारे देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला जर आवडली तर तुमच्या जवळच्या आप्तजनांना शेअर करा. माझा हा व्हिडिओ आवडला, हा प्रपंच आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. नमस्कार. ओम नमः शिवाय.